सुरुवातीला या ठिकाणी मी आदरणीय आबासाहेबांना, आदरणीय सहकार महर्षींना, आदरणीय सुधाकर पंत मालकांना या सर्वांना अभिवादन करतो. आणि या सर्वांबरोबर ज्यांनी सहवास ज्यांना लाभला आणि आमच्या तरुणांचे सर्वांचे मार्गदर्शक माझे आमदार आजी आप्पा, माझे मित्र डॉक्टर बाबासाहेब देशमुख, गावच्या सरपंच आणि सरपंचांना या भावाची विनंती आहे, इथून पुढे नवऱ्याचं काही लय ऐकू नका. तुम्हाला गावाने निवडून दिले, नवऱ्याने नाही. आणि कल्याणला बी सांगतो, मधी जरा गेला इकडं तिकडं, माझ्याकडे यायचं असेल आणि परत जर बाबासाहेबांची साथ सोडली तर माझी पायरी चढायची नाही. माझ्याशी गद्दारी असो किंवा माझ्या दोस्तांशी गद्दारी असो, त्याला आपल्याकडे ठिकाण नाही. चांगला आहे तुम्ही माघारी आला, वहिनींना कारभार करू द्या आता गावचा, सक्षम आहे तू, आपलं माझ्याबरोबर हिंडत जा, म्हणजे जास्त लक्ष राहील तुझ्यावर. आशाताई कांबळे उपसरपंच, दादासाहेब बाबर, गणेश देशमुख, ॲडव्होकेट भारत बनकर, अंकुश येडगे, शहाजहान मुलानी, मारुती ढाळे, भारत भोसले वस्ताद, संगम दांडोरे, समाधान पाटील, रमेश जाधव, नवनाथ पाटील, अभिषेक कांबळे, रविराज मेटकरी, दीपक गोडसे, ॲडव्होकेट मेटकरी, बंटी लवटे, लिंगराज येडगे, प्रल्हाद येलपल्ले, राहुल काटे, किसन माने, परमेश्वर कोळेकर, संजय वलेकर. कोणाचं स्टेजवरचं चुकून नाव राहिलं असेल तर ज्यांना चिठ्ठी घेऊन दिली त्याची चूक आहे, माझी नाही. आणि ज्यांनी गेल्या वर्षी मी भारतीय जनता पार्टीत असताना अशीच ग्रामपंचायत बसून इथं आणि आज त्याच्या कित्येक पटीनं मोठी मिरवणूक आणि ज्या गावाने मी भारतीय जनता पार्टीत असताना, तुम्ही शेतकरी कामगार पक्षात असताना, मला वाटतं डाळे साहेबांनी त्यावेळेस भाषणात सांगितलं इथं, बरोबर ना, डायरेक्ट उल्लेख केला खासदार म्हणून, आणि मी खरोखर खासदार झालो. आणि ज्या गावाने त्यावेळेसच ठरवलं होतं आणि मनावर घेतलं, मी सांगोल्यात मायनस नाहीच. मी परवासुद्धा भाषणात बोललो गिरडीला, आणि आज सुद्धा मायनस नाही, पिपाणीनं खाल्लेली आणि काही ठराविक गद्दार होते आपल्यात, त्यांच्यामुळे ते दिसतंय तसं, खरं तसं नाही. त्यामुळं मी मौद पंचक्रोशीतील सर्वच गावांचे आणि सांगोला तालुक्याचे आदरणीय पवार साहेबांच्या वतीनं, आदरणीय मोठे दादांच्या वतीनं आपण जे मला खासदार म्हणून बनवून पाठवलं त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे सुरुवातीला या ठिकाणी आभार मानतो. अध्यक्ष भाषण म्हणजे एक अवघड कार्यक्रम असतो. सगळ्यांची भाषणं, पब्लिकची मानसिकता राहिलेली नसती, पुढच्या शेवटच्या ऐकायचं, कधी एकदा घरी जातो असतं,
तुमचं ऐकायचे राहिली आमची, तुमची ऐकायची राहिली.
आणि अशी अवस्था असते की स्टेजवरचे सगळीच बोलून झालेले असतात, मुद्देच शिल्लक राहिलेले नसते. लय विचार करायला लागतो अध्यक्षस्थान बोलायचं म्हटलं की. सुरुवाती सुरुवातीला बॅटिंग असली की बरं असते. असो, तुम्ही सगळ्यांनी मला निवडून दिलेलं आहे. आपण इलेक्शनच्या कालावधीमध्ये पाहिलं असेल की माळशिरस आणि सांगोल्यात कशी भांडणं लागतील याचं पूर्ण प्लॅनिंग झालेलं होतं. आणि माळशिरस आणि फलटणवाल्यांचं कसं भांडण लागेल, पुढाऱ्यांचं म्हणत नाही मी, शेतकऱ्यांचं आणि मतदारांचं कसं भांडण लागेल याचं पूर्ण प्लॅनिंग झालं होतं. आणि त्याच्यापूर्वीचं जसं आप्पा भाषणात बोलले किंवा बाबासाहेबसुद्धा बोलले आणि बरेच वक्ते बोलले की निरेच्या पाण्याच्या बाबतीत कधी खोडसाळपणा झाला नव्हता. मी अभिमानानं सगळीकडे सांगतो, तिकडं करमाळा, माढा, पंढरपूरमध्ये गेले की आवर्जून सांगतो, उजनीचं जेवढं पाण्याची हेळसांड होती ती निरेच्या बाबतीत कधी होत नाही. कारण की एक शिकवण आदरणीय आबासाहेबांनी, विजयसिंह मोहिते पाटील साहेबांनी आणि तिकडे रामराजे असतील, यांनी एक प्लॅनिंग ठरवून दिलेलं आहे. कधीच आपल्याकडं पाण्याच्या बाबतीत चूक होताना किंवा अधिकारी वेळ खोडसाळपणाने वागताना दिसत नाही. परंतु ह्या इलेक्शनमध्ये कसं भांडण लागेल म्हणजे सगळं स्वार्थच, प्रत्येक गोष्टीत स्वार्थ करण्याचं काम काही लोकप्रतिनिधींनी केलं, परंतु आता ते दिवस राहिलेले नाहीत. आम्ही पण काही येडं गबाळं नाही आहे, तीन तीन पिढ्या तेच शिकलोय घरात आणि जवळून बघितलेला आहे.
ते बाबासाहेबांनी बघितले आणि मीही बघितलेलं आहे. त्यामुळे परवा आम्ही गेलो होतो सांगोला तालुक्यातले, माण तालुक्यातले आणि खटाव तालुक्यातले सगळ्याच पक्षाचे महाविकास आघाडीचे लोकांना मी घेऊन गेलो होतो. आणि टेंभू आणि म्हैसाळचं जे काही शेवटच्या टप्प्याचं काम चालू होणार आहे आता, त्याच्यात कोणतंही गाव आपलं वंचित राहू नये यासाठी बैठक बोलवली होती. आणि त्या ठिकाणी या दोन्ही योजनेचे सगळेच वरिष्ठ अधिकारी त्या ठिकाणी हजर होते. तेव्हा मी त्यांना सूचना दिलेली आहे सगळ्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना की राजकारण बिलकुल करू नका, तुम्ही अधिकारी आहात, अधिकाऱ्यांनी काम करताना सर्वसामान्य जनतेचं हित डोळ्यासमोर ठेवून. मी त्यांना स्पष्टपणाने सांगितलं, कारण का इलेक्शनच्या प्रचारात फिरत असताना मला सांगोल्यात असं सांगितलं की कॅनल आहे, नदी आहे, मधलं गाव वगळले आणि पुढच्या गावालाच पाणी दिलं, ठरवून असं वाटप केलं, हे कोणत्याही प्रकारे चालणार नाही. कारण का आदरणीय आबासाहेब असतील, आदरणीय पवारसाहेब असतील, विजयसिंह मोहिते पाटील साहेब असतील, या लोकांनी आम्हाला एक शिकवण दिलेली आहे की राजकारणापुरतं इलेक्शन, इलेक्शनपुरतं राजकारण, आणि इलेक्शन संपलं की जनता ही आपली आणि जनतेसाठी सगळ्यांसाठी काम करायचं. आणि स्वर्गीय आबासाहेबांनी त्याच पद्धतीनं काम केलं, पवारसाहेबांनी त्याच पद्धतीनं काम करतायत, आदरणीय मोठे दादा त्याच पद्धतीनं काम करतायत. आणि हे शिकवण आम्ही विसरता कामा नये. त्यामुळे त्या दिवशीच ताकीद दिलेली आहे, तुम्ही कुणीही चुकीच्या पद्धतीनं पाणी वाटायचं नाही, आम्ही तुमच्या मागं खंबीरपणाने उभं राहू अधिकाऱ्यांच्या, आणि प्रत्येक गावाला त्यांच्या हक्काचं, त्यांच्या हिस्स्याचं पाणी मिळालं पाहिजे या दृष्टिकोनातूनच प्लॅनिंग करा. वस्ताद वरून पाणी आता दिघंचीतनं सोडलेलं आहे, तुम्हाला बसल्या बसल्या मागाशी मी सांगितलं, सकाळीच अधिकाऱ्यांचा फोन आला होता मला. त्यामुळं मला दररोज सांगा काय खोडसाळपणा व्हायला लागले की डायरेक्ट फोन लावा, बघतोच एकेकाला म्हणजे मी तिथं काय करायचं. आणि अधिकाऱ्यांना सुद्धा विनंती आहे, मी गेले अनेक महिने झालं, गेल्या वर्षीपासून धरून झाला, मौदात आल्यापासून आज मौदात परत येऊसतोपर्यंत मी कार्यकर्त्यांचं ऐकलं असेल, आमच्या मित्रांचं ऐकलं असेल, प्रत्येकाच्या बोलण्यात एक गोष्ट की इथल्या प्रशासकीय यंत्रणेचा पुरेपूर गैरवापर करण्याचं काम काही लोकप्रतिनिधींनी केलेलं आहे. मला सगळ्या विशेषतः पत्रकार मंडळींनी हे रेकॉर्ड करावं आणि उद्या जाऊन जेवढे काही प्रमुख प्रशासकीय अधिकारी या तालुक्यात बसतात, मग ते महसूल असेल, ग्रामविकास असेल आणि पोलीस प्रशासन असेल, मोठी हीच आहे आणि इरि-, इरिगेशन डिपार्टमेंटचे असते. कसं आहे, आम्हाला जनतेने निवडून दिलेलं आहे, त्यामुळे आम्ही जनतेला बांधील आहे आणि जनता टॅक्स भरती म्हणून तुम्ही बांधील आहे, तुमचे पगार त्यातनं होते. इथून पुढं जर एकाही अधिकाऱ्याने एकतर्फी जर काय करायचं ठरवलं सांगोल्यात तर याद राखा, आम्ही सगळी सगळी अख्ख्या तालुक्यातली तिथं तुमच्या ऑफिसला येऊ आणि तुम्हाला त्या गोष्टीचा जाब विचारू. त्यामुळे आता आपण ढिलं पडायचं नाही. मी आहे तुमच्या सगळ्यांबरोबर, बिलकुल घाबरायचं नाही. आणि आपल्या हक्काचं आहे ते समोर बसून करून घ्यायचं काम आहे. आणि काय वाटलं तर मला डायरेक्ट फोन लावायचा, लई कानकोन करायला लागला की. आणि आता माझी अधिक जबाबदारी आहे, तुम्ही सगळ्यांनी मला निवडून दिलेलं आहे, तुमच्या सगळ्यांची स्वप्न पूर्ण करायची. विकास कामाच्या बाबतीत असतील, ते रेल्वेचा असो, पाण्याचा असो, अजून काही इतर जबाबदाऱ्या ज्या ज्या वेळेस तुम्ही टाकसाल ती वेळेत पूर्ण करणं, मागं लागणं, पाठपुरावा करणं ही माझी जबाबदारी आहे. आणि जिल्ह्यामध्ये आपल्याला वातावरण बदलवायचं आहे. आपले महाविकास आघाडीचे मग ते राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्ष असेल, काँग्रेस असेल, शेकाप असेल आणि शिवसेना असेल, या सर्व पक्षाचे एक ना एक आमदार घुसूच द्यायचं नाही. अख्ख्या जिल्ह्यात फक्त महाविकास आघाडी दिसली पाहिजे अशा पद्धतीचं काम करायचं आहे. आणि त्यासाठी आता आम्ही झोपणार नाही, किती कष्ट येऊ द्यात. मला तर असं आहे, मला आणि प्रणितीताईंना की जवळजवळ सगळेच आमदार विरोधातले आहेत खाली, त्यामुळे आता आमची अधिक जबाबदारी आहे की आमची टीम खालची चांगली होऊस तोपर्यंत, खाली आमच्या बरोबरीनं आमच्या बरोबरीनं आमदार येऊस तोपर्यंत तुमच्या सगळ्यांची कामं रात्रंदिवस करणं हे अधिक जबाबदारी आणि तुम्हाला सगळ्यांना ताकद देणं. नुसतं आम्ही कुठल्या गोष्टी हे करण्यापेक्षा तुमच्या बरोबरीनं राहणं, तुम्हाला ताकद देणं आणि महाविकास आघाडीतल्या प्रत्येक पक्षाच्या पदाधिकाऱ्याला ताकद देणं ही आमची जबाबदारी आहे. मी म्हणून चालणार नाही मी राष्ट्रवादीचा आहे, तुमच्या पक्षाच्या नेत्याकडे जावा. महाविकास आघाडी म्हणूनच तुमच्या सगळ्यांच्या मागं उभं उभं राहू एवढी मी तुम्हाला सगळ्यांना ग्वाही देतो. आणि आरजी आप्पांनी तर बरंच सांगितलं, मी बैलगाडा शर्यतीच्या वेळेसच शब्द दिलेला आहे, तेव्हा वेगळ्या पक्षात होतो, आज वेगळ्या पक्षात आहे. तेव्हा जो उघड उघड जाहीर सांगितलेलं आहे, माझं काही झाकरीत नसतेच, तेव्हा सांगून टाकलेलं आहे. फक्त आता बाई जयंत पाटील साहेबांनी घोषणा करायची आहे, मी तर त्याची पण वाट बघत बसणार नाही, त्याच्या आधीच काम चालू करेल. फक्त तुम्हाला सांगायचं आहे, चाचणी परीक्षा लोकसभेला झालेली आहे, चॅप्टर माणसं तुम्हाला दिसलेली आहेत सगळ्यांना. मी गिरडीत परवा बोललो, बाबासाहेब पण होते, अनिकेत पण होते, दोघांनाही सांगितलेलं आहे की तीन तीन पिढ्या जर आपल्याला जनता एवढी प्रेम करत असेल तर आपल्या आजोबा लोकांनी, वडीलधारी मंडळींनी घरातल्या किती काम आणि कष्ट उपसलेत. आणि हा विश्वास हा विश्वास कधी तयार होतो? जेव्हा घरची चटणी भाकरी बांधून जो कार्यकर्ता बाहेर पडतो त्यांच्या मागं जेव्हा आपण ठामपणाने उभं राहतो, त्याच्या प्रत्येक सुखदुःखात उभं राहतो, त्यावेळेसच एवढं जीव ओतून प्रेम मतदानाच्या रूपातून जनता दाखवून देत असते आणि हे कदापि विसरता कामा नये. त्यामुळं मी असेल, बाबासाहेब असतील, आमच्या कुटुंबातली सगळी मुलं असतील किंवा अनिकेत असतील, यांनी कॉन्ट्रॅक्टरसारखी कीड जवळ चिटकून देता कामा नये. अख्ख्या तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये जी कष्ट करणारी मंडळी आहेत, जी ठामपणाने आपल्याबरोबर राहणार आहेत, किती संकट आलं तरी आजूबाजूला न बघता आपल्या माणसासाठी पळणार आहेत, अशाच कार्यकर्त्यांच्या मागं आपण उभं राहिलो तर आपण सभागृहात जाऊ शकतो. हे जी जाण आपण आपल्या पिढीने ठेवली पाहिजे. आणि मला खात्री आहे की बाबासाहेब आणि अनिकेत दोघंही आबासाहेबांच्या विचारापासून लांब जाणार नाहीत. अशा लोकांना खड्यासारखं बाजूला ठेवतील आणि जी चटणी भाकरी बांधून येतो त्याला शेजारी घेऊन बसतील, ही शंभर टक्के खात्री आहे. आणि ही ज्या दिवशी आपण करायला सुरू करू त्या दिवशी सांगायची सुद्धा गरज नाही आणि काय नाही, हेच निवडून आणतील सगळे आपल्याला. आणि मी ते अनुभवलेलं आहे तुमच्या आधी सगळ्यांच्या की काय प्रेम असतं जिल्ह्यानं आणि माढा लोकसभा मतदारसंघातील जनतेनं. सरकार मर्शींपासून विजयसिंह मोहिते पाटील साहेबांनी नेतृत्व केलं, पवार साहेबांनी केलं, परतफेड कशी जनता देत असते आणि कसं घाबरत नसते कोणाला. आणि कंटेनरनी जरी आलं तर घेऊनच आपल्याला कसं टाकत असते. आता तर जहाजाने येणार आहे, लक्षात ठेवा. आणि ते तुमचं आहे सगळ्यांचं. फक्त माझ्या वेळेस काही जण त्यातली सटकली, ती वाघर लावून आपल्यात कसे आणायचे ते सुद्धा आपण बघायचं आहे. आता दिशाभूल झाली असेल काय लोकांची, त्यामुळे बारकाईनं नियोजन करायला लागेल. नुसतं मेळावा घेऊन चालणार नाही. आपण जसं सांगितलं तसं प्रत्येक गावाचं सूक्ष्म नियोजन झालं पाहिजे आणि एक खुणगाठ आज बांधली पाहिजे. आणि ज्या ज्या वेळेस पक्षाची बैठक होईल त्यात तुम्ही हे केलं पाहिजे की महाविकास आघाडीच्या सर्व पदाधिकाऱ्यांना घेऊन प्रत्येक गावात एक सुद्धा बूथ मायनस जाणार नाही. की प्रत्येक बूथवरच्या कार्यकर्त्यांनी ज्या दिवशी शपथ खातील आणि नियोजन करतील त्यावेळेसच आपला माणूस आपला आमदार झाल्याशिवाय दिसणार नाही. त्यामुळे मला खात्री आहे शेतकरी कामगार पक्षाला हे शिकवायची गरज नाही आहे, परंतु नवीन पिढी जी आहे त्यांना मार्गदर्शन करणं जरुरी आहे. आणि प्रत्येकाला मतदार आजपासूनच वाटून द्या. इलेक्शन होऊस तोपर्यंत त्यांना सगळं त्या मतदारांचं बघितलं पाहिजे, त्याचे विचार ऐकले पाहिजेत, त्याच्या अडीअडचणी समजून घेतल्या पाहिजेत आणि मार्गी लावण्याच्या दृष्टिकोनातून काम केलं पाहिजे. आधी काय बोलत नाही, कारण आपण बऱ्यापैकी महायुतीला कार्यक्रम केलेला आहे, तर ती कशी लुटतेत एवढंच मी एका वाक्यात आणि अनुभवातून सांगतो. लोकसभेत बसल्यावर मी जी भाषणं ऐकली सर्व विरोधी पक्षाच्या नेते मंडळींची, त्यामध्ये का मला अनुभव आला त्या ठिकाणी.
आणि मी विचार केला की माणूस जन्मल्यापासून वॅक्सिनच्या रूपातून जी एस टी लागतो सुरुवातीला आपल्याला, आणि माणूस वारल्यानंतर त्याला जे कापड लागतं, सीटजी बसली तिथं, पूर्वी जी एस टी सुरू व्हायच्या आधी व्हॅट कधी नव्हता कापडावरती, कोणता टॅक्स नव्हता, परंतु आता कापडावर सुद्धा जी एस टी. म्हणजे या सरकारने सगळ्या बाजूने वरभरायचं ठरवलेलं आहे. आणि तिथं सुप्रियाताईंनी एक चांगला प्रश्न मांडला की मेडिकल क्लेम जो आहे, मेडिक्लेम जो आहे, की माणूस दवाखान्याचा खर्च परवडत नाही म्हणून इन्शुरन्स काढतो, तर त्याच्यावरचा जो जी एस टी आहे तो काढून टाका. तिथं अर्थमंत्र्यांनी सभागृहात उत्तर दिलं की हे माझ्या हातात नाही आहे, जी एस टी काउन्सिलच्या हातात आहे आणि प्रत्येक राज्याच्या मंत्र्यांनी ठरवलं पाहिजे. हे देशाच्या मंत्री सांगते, ती पण अर्थमंत्री. त्याच्यावरून एक गोष्ट आठवली, आमच्या आजोबा एक गोष्ट सांगायची. गाव होतं आणि त्याच्या शेजारी डोंगर होतं आणि त्या डोंगरावर लांडग्यांची संख्या भरपूर होती. मग एके दिवशी त्या गावातली काही शेतकरी मंडळी आपली जनावरं चरायला तिकडे घेऊन गेली आणि चरायला घेऊन गेल्यानंतर त्या ठिकाणी सोडली. त्यातल्या एका शेतकरी मित्राला आठवलं की आपल्या बायकोनं काहीतरी काम सांगितलं आणि ते केलं पाहिजे, म्हणून दुसऱ्या मित्राला जाऊन सांगितलं की तू जनावरं व्यवस्थित सांभाळ, नीट सांभाळीत जेवढ्याच तेवढ्या जर राहिली तर मी तुला लंगडी शिळी बक्षीस देईन. त्या समोरच्याने डोकं हलवलं शेतकऱ्यानं, त्याला वाटलं त्याला समजलं. हे आलं गावात, कामं उरकली, पुन्हा माघारी गेलं, जनावरं मोजून घेतली, जेवढ्याच तेवढी आहेत. आणि आपण शब्द दिलाय त्याला लंगडी शिळी बक्षीस देणार, म्हणून ती लंगडी शिळी घेऊन गेलं तिकडं. त्याला म्हणजे धर बाबा तुझं बक्षीस. त्याला वाटलं हे विचारतोय तू माझ्या शिळीचा पाय का मोडला? तो म्हणतो मी काय तुझ्या शिळीचा पाय मोडला नाही. हा सांगत असतो तुझं बक्षीस धर म्हणून, पाय मोडला नाही, मी तुला लंगडीच बक्षीस देतो. अशी दोघांची बाचाबाची होती की पर गाचंडी धरल्यापर्यंत. सगळ्यात शेवटी नेहमीप्रमाणे भांडण जायचं गावच्या पाटलाकडे. गावच्या पाटलाचं पण नुकतंच बायकोबरोबर भांडण झालेलं असतं. ती पहिली दोन शेतकरी दोन बहिरी असतात. मी सांगायला चालू करते, मी याला लंगडी देतो म्हणलेलं, तो म्हणतो मी ह्याच्या शेळीचा काय पाय मोडलेला नाही. परत पाटलासमोर शिव्या गाळी हाणामारीपर्यंत. पाटील सुद्धा ओरडते मोठ्यानं, गबसता का नाही दोघं, माझ्या बायकोने शिळीच काय हत्ती जरी पाठवला तरी मी तिचं तोंड भरणार नाही. पाटील तिसरा बाहेर आहे. लोकसभा आणि काही केंद्रातलं मंत्री आणि राज्यातलं मंत्री ते म्हणतात खालच्या मंत्र्याकडे जावा, ते टॅक्स माफ करून घ्यायला. त्यांनी सगळ्यांनी सुचवले टॅक्स लावा मेडिक्लेमवरती, आणि खालच्याला विचारलं की म्हणते त्यांचा अधिकार आहे, त्यांनी वापरला पाहिजे. अरे मग शेतकऱ्यांनी कुठं जायचं, सर्वसामान्य जनतेने कुठं जायचं? ह्या राज्यातल्या सरकारने आणि देशातल्या सरकारने एकीकडे म्हणायचं डबल इंजन, टिबल इंजन, चोबल इंजन म्हणायचं, आणि काही घा गारानं जर विरोधी पक्षाची लोकं मांडायला गेली जनतेच्या वतीनं, जनतेच्या हिताची मांडायला गेली, तर यांनी तिघांनी बाहेराची भूमिका पार पाडायची. असं सरकार जर गाडायचं असेल तर येत्या विधानसभेला आपल्याला महाविकास आघाडीचे सगळे उमेदवार जास्तीत जास्त या राज्यातून कसे निवडून देता येतील, आपल्या जिल्ह्यातून कसे निवडून देता येतील या दृष्टिकोनातून काम करावं लागणार आहे. अति उत्साहात न जाता एकदम बारकाईनं नियोजन करायला लागणार आहे. आणि माझ्या इलेक्शनला अख्खं इलेक्शन कोणी गडबडी केलं नाही. शेवटच्या तीन दिवसात ज्या मंडळींनी गडबडी केल्या त्यांच्यावर तर लक्ष ठेवायचंच आहे, आणि त्यांच्यासारखी आणि त्यांना चिटकलेली त्यांच्यावर सुद्धा बारीक लक्ष द्यायचं आहे. आणि माझी विनंती आहे तुम्हाला सगळ्यांना, ती जर पुन्हा दिसली इकडं आजूबाजूला कुठं तर एकदा जाब विचारा तुम्ही सगळ्यांना, की त्यांच्या एका चुकीमुळं इतर परिणाम भोगण्याची परिस्थिती पुन्हा कुठल्या इलेक्शनला येऊ नये या दृष्टिकोनातून काळजी घेतली पाहिजे. आणि ते करू शकतो फक्त सर्वसामान्य कार्यकर्ता करू शकतो, आमच्यासारखे पुढारी करू शकत नाही. पुढाऱ्यांनी आमचं काम आहे त्यांना वटणीवर आणणं, परंतु तुम्ही त्याच्यापेक्षा जास्त वटणीवर आणू शकता. आणि त्या दृष्टिकोनातून तुम्ही सगळेजण सतर्क राहचाल. मी आत्ताच सावध करतोय तुम्हाला सगळ्यांना, पुन्हा म्हणू नका सांगितलं नाही. मी तर रात्रंदिवस झटणार आहे, दोस्ताला शब्द दिला आहे ते पूर्णच करणार आहे मी. मागच्या वेळेस मौदात बी दिला आणि बैलगाडा शर्यतीत पण दिला सगळ्यांसमोर, आणि आज परत मौदात देतो. मी तर झोपणारच नाही आता जोपर्यंत विधानसभा होत नाही आणि आपली सगळी सगळी माणसं सभागृहात जात नाहीत तोपर्यंत माझी अधिक जबाबदारी आहे की जनतेची सेवा करणं आणि प्रश्नमार्गी लावणं. आणि पुन्हा एकदा मागाशी पत्रकारांना सांगितल्याप्रमाणे माझा सर्व अधिकाऱ्यांना निरोप द्या की तुम्ही जनतेचे सेवक आहेत, आम्ही जसं लोकप्रतिनिधी जनतेचे सेवक आहे, तर जनतेचा हेळसांड करू नका, नाहीतर योग्य वेळेस योग्य इंजेक्शन इथं येऊन द्यायची आम्हाला वेळ आणून देऊ नये, एवढंच मी या ठिकाणी बोलतो. आणि पुन्हा एकदा महूद भागातील, महूद गटातील सर्व जनतेचं, सर्व नेते मंडळींचं, सर्व कार्यकर्त्यांचं, व्यासपीठावर बसलेल्या सर्व नेते मंडळींचं, कार्यकर्त्यांचे मी पुनश्च आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.